आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
महिलांच्या गळ्यातून जबरदस्तीने सोने लुटणाऱ्या एकाला अटक. सोने लुटणारा संशयित चोरटा कर्नाटक राज्यातील. सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरदस्तीने चोरी केलेले दागिने लुटणाऱ्या कर्नाटकातील मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय 38, राहणार चिदरी रोड, हुसेनी कॉलनी, चिदर, बिदर, राज्य कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी सोन्याच्या दागिन्यासह एक मोटरसायकल असे मिळून चोरट्याकडून 4,06,700 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर लवटे, अनिल कोळेकर, विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटरसायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्री करण्यासाठी सांगली सूतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरमध्ये येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. त्याचा संशय आल्याने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. मिळालेल्या दागिन्यांबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने सांगितले की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज शहरातील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून, त्याचबरोबर ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले सोन्याचे दागिने असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली आहे.
संशयित चोरट्याकडून पोलिसांनी 4 चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून चोरट्याकडून 4,06,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी पकडलेला आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मुंबई व कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग व मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Satish Mane, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.